जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. देवा.
Shri Swami Samarth आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती आदरणीय दादा महाराजांना वंदन करून आणि स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई मौली आणि आदरणीय रेखा मौली यांना नमस्कार करून मी माझं प्रबोधन आज सुरू करत आहे. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरम पुंडरीकाय दातु मुनी समागत्य तिष्ठंत मानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग. भगवान विष्णूच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पंढरी नगरीमध्ये जवळच येत आहे आषाढी वारीचा सोहळा. आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी आम्ही पंढरपूर तर काय, आमचा पांडुरंग सुद्धा तयारीला लागलेला आहे. आमची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आम्ही हजारो मैलावरून येत असलेल्या वारकऱ्यांच्या प्रतीक्षेत आहे. असा हा आषाढी वारीचा सोहळा, त्याच्यासाठी आम्ही मनापासून, मनाने, भावाने सगळे तयारी झालेली आहे आमची.
हजारो मैलावरून येणारे वारकरी ऊन, वारा, पाऊस कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता, अगदी मोठ्या घरातील असतील, छोट्या घरातील असतील, कोणत्याही परिस्थितीमध्ये वारकरी म्हणूनच ते वारीमध्ये येत आहेत. आणि हे वारीमध्ये येत असलेले हे वारकरी आहेत. मुखाने हरिनाम घेत विठू माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानेश्वर, तुकाराम मुखाने गजर करत करत टाळ चिपळ्या मृदुंगाच्या गजरामध्ये हजारो मैलाचं अंतर पायी तुडवत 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 ते येत आहेत. आणि ते वारकरी तिकडून येताना आमच्या पांडुरंगाला सुद्धा त्या वारकऱ्यांची प्रतीक्षा करायला चैन पडत नाही, तो सुद्धा वारकऱ्यांच्या स्वागतासाठी वाखरीपर्यंत जातो. आणि तिथं भक्त आणि देवाची भेट होऊन पांडुरंग, आपण कसं आपली मुलगी जर एखादी सासरहून येत असेल तर तिच्या स्वागतासाठी अगदी दरवाजापर्यंत सारखे सारखे हेलपाटे घालतो, हेलपाटे घालतो आणि तिला आल्यानंतर आलिंगन देतो. तसं देवाचं आणि भक्ताचं आलिंगन होत असतं. आणि मग पांडुरंग स्वतः सगळ्या भक्तांना पंढरपूरमध्ये घेऊन येत असतो. आता हे ज्ञानदेवे रचला पाया तुका झालासे कळस या उक्तीप्रमाणे या वारकरी संप्रदायाचा पाया जो आहे तो पाया ज्ञानेश्वर माऊलींनी घातला. अनेक संतांच्या मेहनतीने, संतांच्या परिश्रमाने हे वारकरी संप्रदाय पुढे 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 चालू आहे, तो अखंडपणे चालू आहे. आणि या वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे तर ही वारी, ही वारी प्रत्येक घराण्याची वारी, कुणाच्या घराण्याची, कुणी देहूवरून, कुणी आळंदीवरून, कुणी शेगाववरून असं चालत येण्याचा आनंद, कुणी वारीचा आनंद, कुणी भक्तीचा आनंद, वेगवेगळी कारणं वेगवेगळी असतील, पण हे वारीला येत असतात. अशीच वारी आमच्या तुकोबारायांच्या घराण्याची सुद्धा होती. जवळजवळ चौथी पाचवी पिढी तुकोबारायांच्या घराण्याची होती. आणि आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी येण्याची तयारी सगळी झालेली असताना तेव्हा आमचे तुकोबाराय आजारी पडले. इतके आजारी पडले, इतके आजारी पडले की त्यांना पंढरपूरला आषाढी वारीसाठी यायचं होईना, शरीर साथ देईना.
शरीर साथ देत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर ते देवाला इतकं आळवण्या करतात, विनवण्या करतात, देवा अशी काय चूक झाली माझ्याकडून, असा काय गुन्हा घडला, कोणता अपराध घडला की मला वारी पोचवायला होत नाही, माझं शरीर मला साथ देईना झालेलं. आणि हे त्यांनी देवाला एक पत्र लिहून पाठवलं. आपण पत्र लिहिलं असतं, आदरणीय माननीय अमुक अमुक, मला वारीला यायचं होत नाही, तेवढं माझं मंजूर करून घ्या, अशा भाषेत नाही. देवाला या तुकाराम महाराजांनी, जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी असं पत्र लिहिलं. करुण रसाने भरलेलं पत्र होतं आणि अभंगाच्या रूपाने ते पत्र लिहिलं. आणि देहूवरून निघालेली दिंडी होती, त्या दिंडीच्या हातून ते पत्र पांडुरंगाकडे पाठवलं. ती दिंडी आली, मजल दर मजल करत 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 पंढरपूरमध्ये आली. चंद्रभागेला आंघोळीला आंघोळ झाली आणि दिंडी आली महाद्वारामध्ये. ते दिंडीतील महाराजांनी तुकोबारायांनी दिलेले अभंग जे होते, ज्या पत्रामध्ये अभंग दिलेले होते, ते अभंगच मुखाने म्हणायला सुरुवात केली, ते अभंगच गायला सुरुवात केली त्या दिंडीमध्ये. आणि मग ते अभंग ऐकले, त्या अभंगातला करुण रस ऐकला आणि आमच्या पंढरीच्या पांडुरंगाला इतकं मनातून दुःख व्हायला लागलं, माझा तुकोबा आला नाही वारीला, माझ्या तुकोबाला यायचं झालं नाही वारीला, इतकं आतून दुःख व्हायला लागलं, दुःख व्हायला लागलं. मग रुक्मिणी माता म्हणते, नाथा काय झालं, काय एवढं निराश आहे, एवढा जनसमुदाय सगळा पंढरपूरमध्ये लोटलेला आहे, एवढे वारकरी आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये तुम्ही आनंदाच्या रसात, भक्ती रसात न्हावून जायचं तर तुम्ही एवढे नाराज का दिसताय? अगं रुक्मिणी, माझ्या भक्ताला यायचं झालं नाही, भक्त माझा आला नाही, मला वाईट वाटतं, माझ्या भक्ताची वारी चुकली. पण त्यात काय अवघड आहे, तुमचं वाहन आहे ना गरुडराज, त्याला पाठवून द्या आणि घ्या बोलवून भक्ताला तुमच्या. आमच्या पांडुरंगालाही पटलं रुक्मिणी मातेने सांगितलेलं आणि त्यांनी गरुडाला बोलवलं आणि जा आत्ताच्या आत्ता देहूला जा आणि माझ्या तुकोबाला घेऊन ये. गरुड देवाची आज्ञा होती, गरुडाने मान्य केली आणि तेही देहूला गेले. देहूला गेल्यानंतर तुकोबारायांनी पाहिलं, गरुडाला सुद्धा देवाचं वाहन असे ना, त्याला नमस्कार केला आणि गरुडाने सांगितलं, तुकोबाराय मी तुम्हाला घ्यायला आलेला आहे, मला देवाने पाठवलेलं आहे. तुकोबाराय म्हणाले, अहो त्या वाहनाला हात लावायचा सुद्धा अधिकार आमचा नाहीये, त्याच्यावर बसायचा फक्त माझ्या देवाचा अधिकार आहे. देवाला सांगा मी त्याच्यावर बसून येत नाही. देवाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देवाला या म्हणा, पण मी ह्याच्यावर बसून येत नाही. गरुड आले परत. गरुडाने सांगितलं, पांडुरंगा तुकोबाराय येत नाही म्हणे.
पुन्हा पांडुरंग नाराज झाले. काय करू, पंढरीमध्ये एवढा भक्तीचा महापूर लोटलेला आहे, एवढा अथांग महासागर पंढरपूरमध्ये भक्तीचा लोटलेला आहे आणि असं असताना माझा तुकोबा तिथं कणत इवळत आहे, दुःखात आहे, काय करावं काय करावं. ठीक आहे रुक्मिणी, काय करतो आता, इथं एवढे भक्त आलेले आहेत, त्यांचं काल्याचं कीर्तन होऊ दे. जणीकडे जातो, काल्याचं कीर्तन करतो, काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाकाला घेतो आणि मग माझ्या तुकोबाकडे जातो. झालं काल्याचं कीर्तन झालं आणि पांडुरंग मग देहूला गेले. देहूला गेल्यानंतर तुकाराम महाराजांनी अगदी नेत्राश्रूंनी आपल्या पांडुरंगाचे पाय धुतले. काय ती भक्ती, काय तो भक्त आणि देवाचा मिलनाचा वेगळा सोहळा. अरे वा वा वा, अशी असावी भक्ती. कोणासारखी असावी? शबरीसारखी भक्ती असावी. भक्ती कोणासारखी असावी? जनाबाईसारखी भक्ती असावी. भक्ती मीरेसारखी असावी. भक्ती आमच्या तुकोबा रायांसारखी असावी. आणि म्हणूनच आज स्वामी महाराजांना सुद्धा विनंती करते की अगदी त्यांच्यासारखी आम्हाला जमणार नाही स्वामी, पण त्यांच्या सम आमच्या सुद्धा भक्तीमध्ये थोडीशी वाढ होऊ दे, थोडीशी वाढ होऊ दे. कारण आम्ही सगळे संसार आहे, प्रापंचिक आहे. तुकोबाराय पण संसार होते, प्रापंचिक होते, पण त्यांनी सगळं आपल्या घरादारावर संसारावर तुळशीपत्र ठेवलेलं होतं. तसं आपण संसारी माणसं आहे, आपल्याला एवढं त्याग करून चालत नाही. तर फक्त स्वामींना आज एवढीच विनंती करूया की थोडी तरी त्यांच्या समभक्ती आमच्या हातून पण घडो आणि अशक्य हे शक्य करते.
करते.
श्री स्वामी.